शॅम्पू जो आहे तो कंपल्सरी घ्यायला लावतात, जबरदस्ती घ्यायला लावतात ह्या शॉपमध्ये आल्यावर. आणि जर मला कोणी नाही बोललं की बाबा इथे दादरमध्ये आलो, दादर वेस्टच्या ब्रांचमध्ये किंगक्रेस्ट बिल्डिंगमध्ये कबूतरखानाच्या बाजूला, तिथे संजोग भाऊ आम्ही ऑइल घेतले, दोन बॉटल घेतले, तीन बॉटल घेतले आणि एक रुपया पण कमी नाही केला, तर नेक्स्ट टाइम मी इथे व्हिजिट करायला येणार नाही. हा माझी लास्ट व्हिजिट असेल. जर मला कोणी बोललं की इथे मला पैसे कमी करून नाही दिले तर ही माझी लास्ट व्हिजिट आहे.
बरोबर आहे.
काकांना पण सांगा, काका पण इथे कधी कधी बसतात. फुल ना फुलाची पाकळी कम केली पाहिजे माझ्या Family मेंबरला. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो, मी आलेलो आहे दादर वेस्टच्या श्री आदिवासी सावंती हर्बल हेअर ऑइल ह्या शॉपमध्ये आलेलो आहे आणि आमच्याबरोबर आलेले आहेत आमचे चिकन लेग पीस भाऊचे डुप्लिकेट, चिकन लेग पीस भाऊचे डुप्लिकेट बोलून पण देत नाही, डायरेक्ट नमस्कार बोलतो, म्हणजे लोकांना वाटायला हा चिकन लेग पीस आहे, डुप्लिकेट आहे हा.
नमस्कार, हाय Family गाइस, देखो अभी मैं आ चुका हूं, अभी धमाकेदार वीडियो बनने वाली है, वीडियो को पूरा देखना. संजोग स्टार्ट.
स्टार्ट करतो व्हिडिओला. तुम्हाला तर माहित आहे मित्रांनो, हा आदिवासी सावंती हर्बल हेअर ऑइल जो आहे तो आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. खूप साऱ्या जडीबुटी वापरून आदिवासी हेअर ऑइल तयार केलेला आहे कर्नाटकामध्ये आणि डायरेक्ट इकडे तुम्हाला ओरिजिनल मिळणार आहे. तुम्ही तुमच्या केसांसाठी नक्की घ्या, ह्याच्याने केसांची ग्रोथ जास्त प्रमाणात होते आणि केसांमध्ये Dandruff जो आहे तो सुद्धा घालवण्याचा प्रयत्न हा ऑइल करतो. हे पहा, हे भाई तू काय बोलतो?
पण वेळ नका घालू, ही वेळ यायच्या आधी वापरा, है की नाही?
हा ते मी काय बोलतोय, तुम्ही टकला होऊन इथे येण्यापेक्षा जर तुमची केस आतापासून गळतायत तर तुम्ही आताच यूज करा, नाहीतर ही वेळ येईल. मी पुन्हा एकदा दाखवतो, एक मिनिट थांब थांब एक मिनिट. ढम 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 टन टन.
अरे अरे ये तबला थोडी है.
अरे मग तबलाच झालाय ना भाई. जर तू हे ह्याचा वापर योग्य टायमावर केला असतास तर तुझ्यावर ही वेळ आली नसती.
तो गाईस, हा ते पण आहे नसती. तर मित्रांनो, ही चूक मी केली आहे, ही चूक तुम्ही करू नका. आई बघा काय दाखवते. आई तू सांग आता,
आम्ही एवढ्या लांबून आलेलो आहे विरारवरून इकडे दादरला, ह्यासाठी आलेलो आहे की कोणावरती अशी वेळ येऊ नये. ठीक आहे, ह्याचं प्रोफेशन आहे ते, म्हणून हा अजून टकला होण्याचा प्रयत्न करतोय, पण आपला प्रोफेशन नाही ना टकला होण्याचा, बरोबर ना भाई? हा कोणाला तरी फॉलो करतो म्हणून हा टकला बनलाय.
तुम्ही कमेंट करून सांगा मी टाकला कसा दिसतोय, सुंदर दिसत असेल की नाही, कमेंट करा.
एकदम कायदेशीर दिसतोय भाई टकला, याला सूट पण होते.
कायदेशीर भाई, हे कायदेशीर क्या है, क्या चीज है कायदेशीर?
कायदेशीर म्हणजे आपण बोलतो ना, अरे एक नंबर आहे यार, पद्धतशीर आहे यार, कडक आहे यार, तसा आपला हिसाब आहे की कायदेशीर. जसा हा ऑइल आहे ना, एकदम कायदेशीर आहे भाई, कडक एकदम. काय बोलतो?
बरोबर,
तर चला मित्रांनो, आता जायचं आम्हाला घरी, खूप लेट होतोय. ट्रेनचा प्रवास आहे, खूप गर्दी आहे, एवढी एवढी गरमी पण आहे त्या ट्रेनमध्ये भाई.
मला पण खूप गरम होत आहे.
ह्याला खडे खडे सोडून द्यायला बसल्या बसल्या एवढा गरम झालाय तर मला ह्याचा घाम असा पुसायला लागतो. याला मस्तपैकी साबण लावल्यावर घाम पुसून होईल, एवढा घाम आलाय त्याच्या डोक्यावरती.
अरे शी भाई, फक्त एवढं सांगा तुम्ही ही व्हिडिओ कुठून बघताय, कमेंट करा यार, कमेंट करा.
ते तर आपण रोजच सांगतो भाई, कुठून बघताय, कसे बघताय, का बघताय.
बरोबर आहे. पण आता हे आदिवासी सावंती हेअर ऑइलचं हे जी व्हिडिओ आम्ही बनवतोय किंवा हा जो ब्लॉग आहे, संजोग आहे, आज आई आहे, त्या मॅम आहे तिकडे, आणि तुम्ही ही व्हिडिओ कुठून बघताय भाई कमेंट करून सांगा.
स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून मॅडमला कॉन्टॅक्ट करा, मॅडम तुम्हाला मार्गदर्शन करतील. इथे आलात तर मॅडम तुम्हाला ह्या मशीनद्वारे, ती मशीन नाही मॅडम जरा दोन मिनिटं, ह्या मशीनद्वारे आपले जे हेअर आहेत ते चेक करतील की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे हेअर्समध्ये, आणि या मशीनद्वारे चेक करून मॅडम तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन करणार आहेत.
बघा हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखवतोय बघा,
अरे स्क्रीन गायब झाली, स्क्रीन गायब आहे. ए केस येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत, सगळा घाम.
यायला सुरुवात झाली.
मित्रांनो, ही मशीन जर वॉटरप्रूफ असेल तर ठीक आहे, वॉटरप्रूफ नसेल तर यांची मशीन खराब होणार आहे, कारण तुझ्या टकल्यावर लय घाम आलाय.
नाही नाही भाई, माझा ब्लॉग असतं म्हणजे म्हणतात माझे व्हिडिओ असतात म्हणून मला टकला राहावं लागतं. आणि जर ह्या ह्या ऑइलने तुमचे केस येणार असाल, तुम्ही सुंदर दिसणार असाल, तुमचं लग्न झालं नसेल, लग्न होणार असेल, तर नक्कीच मला असं वाटतं संजोग हे वापरायलाच पाहिजे.
ह्या ऑइलचा तुम्ही वापर नक्की करा. पण मला वाटतं वीस बावीस वर्षांच्या मुलांचे हेअर खूप प्रमाणामध्ये गळत आहेत.
खूपच महिलांचे तर खूप गळतात.
प्लस जे बाईक महिलांसाठी मी तर बोलतोय हा ऑइल एकदम फायदेशीर ठरणार आहे, कारण की मी बघतो ना की महिला असे केस जरी घेतले तरी असं लास्टला हे घेतलं तर डायरेक्ट हातामध्ये एवढी केस येतात.
हा मग कमी केस.
बरोबर
तर महिलांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे आणि महिलांचे जास्त प्रमाणात हेअर खूप फॉल होतात, त्याच्यामुळे तुम्ही हा नक्की यूज करा. आणि खास करून माझ्या भावांसाठी जे बाईक चालवतात, हेल्मेट यूज होतो त्यांच्यासाठी, आपल्याला आत्ता काय वाटत नाही पण थोडं तीसीच्या वरती गेलं ना भाई तर केस गळती खूप प्रॉब्लेम देणार मला.
हा मग भरपूर.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा काय भावांची काळजी आहे म्हणून बोलतो मी.
पण मित्रांनो मी पाहिलंय भाई, संजोग एक मिनिट सांगतो, मी पाहिलेलं आहे भाई, अरे त्यांची बायको खूप सुंदर आहे बायको, पण नवरा मात्र टकला आमच्यासारखा. <laughs> पण तुमच्यावरती ही वेळ येऊ नये म्हणून.
नाही बघा, महिला असो किंवा पुरुष असो, त्यांचं सौंदर्य जे आहे ते त्यांच्या हेअर्सवरती पण असतं.
येस,
हेअर्सच नसतील तर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही हा हेअर ऑइल यूज करायचा.
जात नाही.
आणि Dandruff साठी पण आहे. आई काय बोलते तू, बाकी काय बोलते, विशेष काय?
हा, अरे Dandruff Dandruff साठी पण चांगलं आहे, यांनी Dandruff जातात. तुम्ही हे तेल वापरून बघा.
आणि मी असं ऐकलंय की इथे आल्यावर शॅम्पू जो आहे तो कंपल्सरी घ्यायला लावतात, जबरदस्ती घ्यायला लावतात ह्या शॉपमध्ये आल्यावर.
बरोबर
तर तसा काही हिसाब नाही मित्रांनो. हा जो आहे तो हर्बल आहे, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल नाही. म्हणून ह्या मॅडम जे आहेत ते सजेस्ट करतात की हा ऑइल लावला तर तुम्ही शॅम्पू पण हाच घ्या, तुम्ही बाहेरून घेतला तरी चालेल, पण हर्बल घ्या ज्याच्यामध्ये काय केमिकल नसेल. नाहीतर तुम्ही हा हेअर ऑइल जो लावताय त्याचा काय मतलब नाही.
हो हा.
मग जर तुम्ही ऑइल लावाल आणि शॅम्पू लावाल दुसरे बाहेरचे त्याच्यामध्ये केमिकल असतील खूप साऱ्या प्रकारचे, तर मग हा ऑइलचा काय फायदा नाही. ऑइल घेतलात तर तुम्हाला शॅम्पू कंपल्सरी घेणं आहेच. मग तुम्ही बाहेरून घ्या नाही तर इथून घ्या, तुम्हाला घ्यायचंच आहे. कम रेटमध्ये आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. इथे आलात मॅडमला फक्त माझं नाव सांगा, मॅडम स्ट्रॉंग संजोगचा व्हिडिओ बघून आलोय, फुल ना फुलाची पाकळी मॅडम तुम्हाला कमी करायला लागेल, थोडं तरी कमी करायला लागेल,
<laughs> बरोबर आहे,
हा मग.
कारण की लोक लोक एवढ्या लांबून येतात इथे घ्यायला आणि नंतर मला मेसेज करतात, दादा मी तुझं नाव सांगितलं पण हे लोक काय कमी नाही करत.
डिस्काउंट देना पडेगा. बरोबर आहे.
तसं झालं नाही पाहिजे, नाही तर मग मी येणार नाही नेक्स्ट टाइम इथे व्हिडिओ बनवायला.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
मी सरळ बोलतोय, सरळ बोलतोय मॅडम. काकांना पण सांगा, काका पण इथे कधी कधी बसतात, फुल ना फुलाची पाकळी कम केली पाहिजे माझ्या Family मेंबरला, नाहीतर मग नेक्स्ट टाइम मी इथे व्हिडिओ बनवायला येणार नाही.
बरोबर आहे.
मी आत्ता पण तुम्हाला ऑन कॅमेरा सांगतो.
हा माझी लास्ट व्हिजिट असेल. जर मला कोणी बोललं की इथे मला पैसे कमी करून नाही दिले तर ही माझी लास्ट व्हिजिट आहे.
पण थांबा एक मिनिट स्ट्रॉंग. पण मी म्हणेल मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे स्ट्रॉंगची, तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. जे ज्या मित्रांचे तुमच्या केस गळत असतील वगैरे, कोंडा बिंडा काय काय झालेलं असेल, त्या सर्व मित्रांना शेअर करा.
हो, अगदी बरोबर,
व्हिडिओ शेअर करून टाका, पो-, पोचवा त्यांच्यापर्यंत, त्यांना कळू द्या काय की केसांचं काय असं काहीतरी फायदा होतोय अशा ऑइलमुळे वगैरे वगैरे. आणि खरंच चांगला होत असेल तर करायला काय हरकत आहे आपली. अजून बघा, बरोबर ना?
अगदी बरोबर आहे. तर मला काय बोलायचं नाही, मला एवढंच बोलायचं की माझे कोण Family मेंबर आले तर त्यांना फुल ना फुलाची पाकळी तुम्हाला कम करायलाच लागेल.
चला
आणि जर मला कोणी नाही बोललं की बाबा इथे दादरमध्ये आलो, दादर वेस्टच्या ब्रांचमध्ये किंगक्रेस्ट बिल्डिंगमध्ये कबूतरखानाच्या बाजूला, तिथे संजोग भाऊ आम्ही ऑइल घेतले, दोन बॉटल घेतले, तीन बॉटल घेतले आणि एक रुपया पण कमी नाही केला, तर नेक्स्ट टाइम मी इथे व्हिजिट करायला येणार नाही.
करायलाच लागेल.
तर मॅडमचा चेहरा बघून घ्या तुम्ही आताच.
मॅडम हसतायत.
मला बिंदास तुम्ही कमेंट करा, मेसेज करा जर मॅडमनी पैसे कमी नाही केले तर. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.